दारोदारी विश्वास, मैदानात झंझावत, इंदोरी वराळे गटात पल्लवी dabhade यांचा आक्रमक प्रचार. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात पल्लवी dabhade यांचा प्रचार अक्षरशः झंझावती रूप घेताना दिसत आहे. अनेक दिवस पायाला भिंगरी असल्यासारखे संपूर्ण जिल्हा परिषद गट पिंजून काढत त्यांनी आपलं पारडं जड करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केला आहे. घरोघरी दारोदारी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत मला मतदान करा अशी नम्र विनंती करत त्या जनतेचा आशीर्वाद घेत आहेत. या निवडणुकीत विजय मिळवायचा निश्चय त्यांच्या प्रत्येक भेटीतून स्पष्टपणे जाणवतोय. या प्रचार यंत्रणेमध्ये त्यांना घरातून मोठा आधार मिळताना दिसतोय. माऊलीभाऊ dabhade हे सक्रियपणे प्रचारात उतरले आहेत. याच गणातील पंचायत समितीचे उमेदवार राजेंद्र कडलक हेही त्यांच्या सोबतीला असून इंदोरी गणातून दिलीप ढोरे हे सुद्धा मजबूत स्थितीमध्ये आहे. इच्छुक असणारे उमेदवार परंतु सुनील शेळके यांच्या शब्दावरती माघार घेतलेले अतुल मराठे यांचाही सक्रिय पाठिंबा या प्रचाराला बळ देतोय. तसेच वराळे, इंदुरी, नवलाख उंबरे, ब्राह्मणवाडी तसेच जांभूळ हा प्रचाराचा झपाटा वाढला आहे. याचबरोबर संतोष जांभूळकर यांनी सुद्धा कंबर कसून पल्लवी dabhade यांच्या पाठीशी उभं राहत तिन्ही उमेदवार निवडून आणणारच असा ठाम निश्चय व्यक्त केला आहे. या संपूर्ण रणनीतीमागे आमदार सुनील शेळके यांचा राजकीय डाव अचूक ठरत असल्याचं चित्र दिसत आहे. भारतीय जनता पार्टी वर टाकलेला हा डाव योग्य असल्याचं समर्थकांकडून बोललं जात आहे. आमदार सुनील शेळके यांनी या जागा हमखास जिंकतील असा विश्वास व्यक्त केला आहे. पल्लवी dabhade यांनी यापूर्वी माळवाडी गावच्या सरपंच पदाची जबाबदारी सांभाळली आहे. त्यांच्या कामाचा धडाका हा माळवाडी गावाने अनुभवला असून त्यांची काम करण्याची जी शैली आहे, जी मुद्देसूद बोलणं आणि लोकांशी संवाद साधण्याची पद्धत पंचक्रोशीतील गावांना चांगलीच परिचयाची आहे. त्यामुळे त्या या रिंगणात आत्मविश्वासाने उतरले आहेत. दरम्यान विरोधी उमेदवार मेघा भागवत यांनीही प्रचारात जोरदार उडी घेतली आहे. मात्र पल्लवी dabhade यांचं मत स्पष्ट आहे. फक्त पैसा, कार्यक्रमांचे व्हिडिओ आणि दिशाभूल करणाऱ्या क्लिप्समधून निवडणूक जिंकता येत नाहीत. लोकांना खरी कामं, अनुभव आणि प्रामाणिकपणा हा दिसतो. अनुभव नसतानाही मोठ्या गोष्टी दाखवणारे व्हिडिओ लोकांना फसवू शकत नाही असं त्या ठामपणे सांगतात. अजितदादा पवार यांच्या निधनानंतर प्रचार यंत्रणा काहीशी थंडावली असली तरी आमदार सुनील शेळके यांच्यावरचा विश्वास मावळच्या जनतेने कायम ठेवला आहे. त्यामुळे प्रचार कमी असला तरी मतदान हे राष्ट्रवादीलाच होईल आणि राष्ट्रवादीच निवडून येईल असा विश्वास सुनील शेळके यांनी व्यक्त केला आहे. एकंदरीत पाहता इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटातील निवडणूक आता थेट रंगात आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यातील ही थेट लढत कोण जिंकणार हे चित्र नऊ तारखेला स्पष्ट होणार आहे. Maharashtra live one साठी दत्ता माळसकर, maval.